नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संविधानामुळे देशासोबत जगाला दिशा मिळाली. आमदार अर्जुनराव खोतकर. मस्तगड जवळील संविधान स्तंभाजवळ उद्देशिकेचे सामूहिक वाचन. महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील राज्यघटनांचा अभ्यास करून भारतीय संविधानात स्पृश्य अस्पृश्यता, जातीभेदाला मूठमाती दिली. देशातील सर्व घटनांचा विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी समता, न्याय, बंधुता, प्रगतीच्या समान संधी या मानवी मूल्यांचा अंतर्भाव केल्याने केवळ देशालाच नव्हे तर जगाला नवी दिशा भारतीय संविधानाने दिली, असे प्रतिपादन आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केलं. संविधान गौरव रॅलीच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे मस्तगडजवळील संविधान स्तंभाजवळ दुपारी 75वा भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी महावीर ढक्का, समितीचे अध्यक्ष दिनकर घेवंदे, पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक भारती, अतिआयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, अर्पणा जाधव, सहआयुक्त अनुराधा नागोरी, कोमल गावंडे, विजय फुलंब्रीकर, कैलास चांदणे, प्रमिला मोरे, मेघराज चौधरी कुलकर्णी, धर्मा खिल्लारे, राम गायकवाड, गणेश सुपारकर, नंदकुमार झिणे, ॲडव्होकेट भास्कर मगरे, जय खरात, राजू मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविकता समितीचे दिनकर घेवंदे यांनी संविधान दिन केवळ उत्सव नसून जागृतीचा दिवस आहे. प्रत्येक संघटना, प्रत्येक घटनाने संविधान वाचून आत्मसात करावं. संविधान वाचले तर आपण देश आणि सुरक्षित राहील, असं त्यांनी सांगितलं. संविधान स्तंभस्थळी ग्रंथालय सभागृह सुशोभीकरणासाठी निधी देण्याची मागणी दिनकर घेवंदे, महावीर ढक्का यांनी केली. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आलं. तसेच मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कवयित्री उषा बोर्डे यांनी संविधान विषयावर कविता सादर केली. धर्मा खिल्लारे यांनी आभार मानलं. यावेळी कांतराव राजनकर, बाळू कोत्ताकोंडा, सिद्धार्थ मोरे, शुभम देशमुख, रवी रांजणकर, शेख अब्दुल्ला, काफीनाथ बोर्डे, शामराव लांडगे यांच्यासह मनपाचे अधिकारी, कर्मचारी, संविधानप्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, निरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण
राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून प्राप्त अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.